मुक्ती प्राप्त करायची म्हणून किती जण जातात. पहा, मुक्तीची आस असली पाहिजे, भगवंताच्या भेटीची हृदयामध्ये तळमळ असली पाहिजे. माऊली काय गोड अलंकारिक भाषेमध्ये म्हणतात, पैल तो गे काऊ कोकता हे शकून गे माये सांगता हे, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाऊ, पाहून पंढरी राव घरा कैती, पाहून पंढरी राव घरा कैती, दही भाताची उंडी लावीन तुझी तोंडी, दही भाताची उंडी लावीन तुझी तोंडी, सत्य सांगे गोठी विठो येईल का रे.